तालुक्यातील मौजे आपेगाव विकासासाठी केलेली विकास कामे सन दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल घर घर नल या योजनेअंतर्गत पिण्याची पाण्याची टाकी व विहीर उद्घाटन लोकार्पण सोहळा मंगळवार दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी संपन्न झाला. पाण्याची टाकी व विहीर उद्घाटन सोहळा हा माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रस्तावना गावचे उपसरपंच किसनराव गव्हाळे यांनी केले, तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी ज्या ज्या व्यक्तींनी विकासासाठी विकास कामासाठी जागा दान केल्या आहेत अशा व्यक्तींचा शाल, श्रीफळ व कपडे देऊन सत्कार देखील केला आहे. सर्व कार्यकर्ते साहेबांनी घडवलेले आहेत. साहेब कसे असावेत तर कोल्हे साहेबांसारखे व कार्यकर्ते कसे असावेत तर ते कोल्हेंच्या कार्यकर्त्यांसारखे, असे देखील त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहे. तसेच पुढे ते म्हणाले की या पंचवार्षिक मध्ये चांगल्या पद्धतीने कार्य येथील सरपंच, उपसरपंच सदस्यांनी केले आहे. तसेच माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी आपल्या मनोगतातून या प्रसंगी पिण्याच्या पाण्याची टाकी यासाठी लागणारी जागा अशोकराव वाल्मिकराव गव्हाळे व विहिरीची जागा चांगदेव आसाराम गायके व नामदेव आसाराम गायके, ज्ञानदेव आसाराम गायके, तर अंगणवाडीसाठी देवचंद्र मिनीनाथ लोहकरे व सखाराम विठ्ठल गायके यांनी जागा दान केल्याने त्यांचे देखील सन्मान यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषद माजी सदस्य केशवराव भवरसाहेब, मार्केट कमिटी सभापती साहेबराव रोहम, उत्तमराव चरमर, प्रसिद्ध व्यापारी दादासाहेब शिंदे, शिवाजी राजे जाधव, मत्स्य सोसायटीचे चेअरमन अंबादास पाटोळे, दादासाहेब सुंबे, रावसाहेब जाधव, सरपंच मंगलताई भुजाडे, उपसरपंच किसनराव गवाळे, ग्रामपंचायत व सर्व सदस्य, ग्रामसेवक, गावातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी तसेच पंचक्रोशीतील कार्यकर्ते यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. C N I Maharashtra news साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
अतिशय आनंदाचा दिवस आहे की माननीय पंतप्रधानांची जी योजना आहे हर घर जल, जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत आपण आज एक कोटी पंधरा लक्ष रुपये खर्चाच्या पाणी पुरवठा योजनेचे लोकार्पण केलेले आहे.
आणि नव्वद लाख खर्चाच्या या विविध विकास कामांचा सुद्धा आज शुभारंभ होत आहे. या शुभारंभ प्रसंगी सरपंच सौ मंगलताई भुसारे उपस्थित आहे. उपसंप उपसरपंच आमचे गणपत भाऊ म्हणजे किसनराव गव्हाळे आहेत. तसेच आता ज्यांचं भाषण झालं ते माजी जिल्हा परिषद सदस्य केशवराव भगत साहेब आहेत. आपले कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम आहेत. माजी पंचायत समिती सदस्य उत्तमराव चरमण, अशोक भाऊ गायकवाड, दादासाहेब भाऊ सुंबे, रावसाहेब पाटील जाधव, शिवाजीराजे जाधव, पिराजभाऊ शिंदे, अंबादास चेअरमन आपले अंबादास पाटील पाटोळे, हबप खिलारी महाराज, सर्वच ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी, ग्रामसेवक काटेसाहेब, ज्यांनी अंगणवाडीसाठी जागा दिली ते देवचंद भाऊ लोहकरे, सरकारराव पाटील गोरे, तसेच पाणी पुरवठ्याच्या या विहिरीला ज्यांनी जागा दिली ते टाकीसाठी ज्यांनी जागा दिली ते अशोक भाऊ गव्हाळे, तसेच चांगदेव पाटील गायके, ज्ञानदेव पाटील गायके, ह्या सर्व ज्यांनी जमिनीचं दान हे पुण्याचं काम त्यांच्या हातून घडलं त्यांचे सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते. आणि उपस्थित सगळेच कार्यकर्ते आहेत मान्यवर आपले. आपण आमच्या परिवारावर साहेबांनी केलेल्या कामाची कृतज्ञता ठेवून आजही आमच्याशी बांधलेले आहे, जोडलेले आहे. आणि म्हणून कार्यकर्ते हीच खूप मोठी प्रॉपर्टी आहे असं मी मानत असते. आणि म्हणून नामदार मागे आपला कार्यक्रम कारखान्यावर झाला, शाहसाहेब दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या समोर आपण जे आमच्या परिवारावर प्रेम दाखवलं ते आमच्यासाठी खूप मोठं आहे. आणि म्हणून मी म्हणत असते की कार्यकर्ता ही संपत्ती आहे लोकशाहीमध्ये. प्रत्येक माणसाला माणुसकीच्या भावनेने मताचा अधिकार आहे, संविधानाने तो दिलेला आहे. आणि म्हणून आपण सगळेजण एकमेकाशी बांधिलकी जपून आहे. सामाजिक कार्य करणाऱ्या माणसाला गावागावात खूप एक मानलं जातं. त्याच्याकडे किती पैसे आहे म्हणून त्याची किंमत नाही, तर तो गावासाठी किती धावतो, समाजासाठी किती पळतो याचा विचार आपल्याकडे केला जातो. आणि म्हणून आपण ज्या पक्षामध्ये काम करतो तिथे हर घर जल, जल है तो कल है, घराघरात गावागावात पाणी पोहोचलं पाहिजे चांगल्या भावनेने पंतप्रधानांनी बऱ्याचशा योजना अशा आहेत की केंद्र आणि राज्य सरकार मिळून आहे. मग शेतकरी सन्मान योजना, केंद्राचे पैसे राज्याचे पैसे, जसे ह्या जलजीवन मिशनला केंद्राचे पैसे राज्याचे पैसे एकत्र येऊन ह्या योजना केल्यामुळे आज आपले बरेचसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आता आपल्यावर पाण्याचं खूप मोठं संकट, पाऊस झाला, अवकाळी झाला, याचे पंचनामे झाले. आता मी तहसीलदार साहेबांशी बोलले की राहिलेले जे काही पंचनामे झाले, ज्यांचं नुकसान झालं त्यांची लवकरात लवकर मदत कशी मिळाली यासाठी आपला प्रयत्न राहील.
त्याचबरोबर आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून व्यक्तिगत लाभार्थी योजना, जातीचं प्रमाणपत्र असेल, इतर अडलेली पिडलेली कामं प्रत्येकाला खूप धावावं लागतं, पंचायत समितीत जावं लागतं, तहसील ऑफिसला जावं लागतं, तिथले शासकीय अधिकारी फारसे काही उभे करत नाही, तेवढा आमदाराचा वचकही नाही त्यांच्यावर. आणि म्हणून आपले कार्यकर्ते आजही येतात आणि आपल्या कार्यालयातून त्यांचं जे काही काम असेल ते व्यक्तिगत लाभार्थी योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा जो निधी असतो हे वेगवेगळ्या आजारांसाठी दवाखान्यासाठी दिला जातो, तोही आपण कागदपत्र करून करोडो रुपये. तसेच माननीय विवेक भैया इफकोच्या बॉडीवर आहे, दिल्लीचा सुद्धा मदत आपण दिली जाते आरोग्यासाठी, असे चांगल्या चांगल्या मदतीचे निधी सुद्धा आपल्याकडून दिले जातात. आणि आता सर सरपंचांनी वाचलं, ग्रामपंचायतचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. धावत पळत कार्यालयाचे उंबरठे झिजवणं, तिथे अधिकाऱ्यांशी बोलणं, ते ताकदीने करून घेणं ही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून आपले प्रश्न काही संपलेले नाही, प्रश्न अजून भरपूर आहे. एकावन्न चालीची दुरुस्ती, केटीव्हीआरला पाणी मिळावं, हे सगळं अंबादास भाऊंनी भावना व्यक्त केल्या, निश्चित ते करण्यासाठी माझा प्रयत्न राहील. कोळ नदीचा प्रश्न आपण सांगितलं की तेरा बंधारे साहेबांनी बांधले, पण कोळ नदीचं जेव्हा खोलीकरणाचं काम होतं ते नियमात कसं बसवायचं आणि ते खोलीकरण करून ते कसं काम मार्गी लावायचं यासाठीची कसरत काय काय केली ती मला त्याची कल्पना आहे, मी तुम्हाला भेटल्यावर सांगेल. तर काही कामं नियमात बसून करावी लागतात. अधिकाऱ्यांकडे काम घेऊन गेलं तर ते पहिले नियम सांगतात, ते बसत कसं नाही याचा पाढा आपल्या पुढे मांडतात. आपण कायदे मोडणारे नाही, पण कायदा वाकून का होत नाही, आमचं आपलं काम कसं होईल हा साहेबांनी आपल्या समोर आदर्श दिलेला आहे. आणि त्यामुळे साहेबांनी केलेलं काम हे जुन्या जाणत्या मंडळीला चांगलं माहिती आहे. तर नेता कसा असावा तर कोल्हे साहेबांसारखा असावा, कार्यकर्ता कसा असावा तर कोल्हे साहेबांच्या कार्यकर्त्यासारखा असावा. करत असताना आव्हानही तेवढीच आहे, पुढे जाणाऱ्याला मागं खेचण्याची प्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीच्या जरी विरोधात आपण लढत असलो तरी सुद्धा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मुख्यमंत्री आपल्या सोबत आहे, मुख्यमंत्र्यांची पूर्णपणे ताकद आपल्या सोबत आहे. जो जो काही प्रश्न येईल ते ताकदीने आपल्या पाठीशी उभे आहे भक्कमपणे, आणि त्यांनी आदेश दिला आणि आपलं सरकार यावं म्हणून आपण थांबलो आणि मनाचा मोठेपणा दाखवून परंपरागत विरोधक असणाऱ्यांना सुद्धा निवडून दिलं, त्याची जाणीव आपल्या पक्षश्रेष्ठीने सुद्धा ठेवली.